तर आज आपण जात आहोत प्राचीन शिव मंदिर बघायला अंबरनाथ. तर मित्रांनो, वडवली माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर मग दर्शन घेऊया. तुम्ही बघू शकता लहान मुलं कसं पाण्याचा आनंद घेत आहेत. तुम्ही पाहू शकता खूपच पाणी आहे इथे. आज सकाळी खूपच पाऊस होता. मित्रांनो, आज संडे असल्यामुळे खूपच गर्दी आहे इथे. तर पाहूया पुढे काय होतोय. खूपच भिजायला होतोय. तुम्ही बघू शकता पाठीमागे किती लाईन आहे. लाईन खूपच मोठी आहे, त्यामुळे आम्हाला थांबावे लागेल अजून. मध्ये पण पाऊस भरतोय, <laughs> त्यामुळे भिजलोय मी. डबल पाऊस. पाहू शकता आम्ही आता जवळ आलो आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती मोठी लाईन आहे इथे.
म्हणतोय काय बघतो पुढं पळाला.
छत्री. तर मित्रांनो, आम्ही आता दर्शन घेऊन बाहेर आलो आहोत. तुम्ही पाहू शकता किती गर्दी आहे.